ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला, 7 टप्प्यात होणार मतदान, निकाल 4 जून रोजी लागणार. देशभरातील जनता गेल्या काही दिवसापासून वाट पाहत असलेल्या लोकसभा निवडणुकीची घोषणा अखेर झाली. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी 18व्या लोकसभा निवडणुकीची घोषणा करत निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. चुनाव का पर्व देश का गर्व या घोषवाक्यासह यंदा लोकशाहीचा उत्सव म्हणजे लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम पार पडत आहे. जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीची निवडणूक प्रक्रिया पार पडत असून 97.8 कोटी मतदार मतदानाचा हक्क बजावणार असल्याचं यावेळी मुख्य निवडणूक आयुक्तांनी म्हटलं आहे. त्यामध्ये 1.82 कोटी नवीन मतदार आहेत.
देशातील लोकसभेच्या 543 जागांसाठी 7 टप्प्यात मतदान होणार आहे. याआधीही 2014 आणि 2019 मध्ये 7 टप्प्यात मतदान झालं होतं. तत्पूर्वी निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती झाल्यानंतर ज्ञानेश कुमार व सुखबीर सिंह संधू यांनी शुक्रवारी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या समवेत लोकसभा निवडणुकींच्या तयारीचा आढावा घेतला होता. त्यानंतर आज राजीव कुमार यांच्या नेतृत्वात पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकांची घोषणा करण्यात आली. त्यानंतर ही निवडणूक 7 टप्प्यात होणार असून 28 मार्च रोजी पहिले नोटिफिकेशन जारी होणार आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. देशात 7 टप्प्यात मतदान होणार असून पहिला टप्पा मतदान 19 एप्रिल, दुसरा टप्पा मतदान 26 एप्रिल, तिसरा टप्पा मतदान 7 मे, चौथा टप्पा मतदान 13 मे, पाचवा टप्पा मतदान 20 मे, सहावा टप्पा मतदान 25 मे, सातवा टप्पा मतदान 1 जून रोजी होणार आहे. दरम्यान देशातील निवडणुकांचा निकाल 4 जून रोजी जाहीर होणार असल्याचे आयुक्तांनी सांगितले. देशात स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणुकांसाठी सर्वतोपरी काळजी घेण्यात आली आहे. देशातील 97.8 कोटी मतदारांपैकी 49.7 कोटी पुरुष तर 47.1 कोटी महिला मतदानाचा हक्क बजावतील, तर 48,000 तृतीयपंथी मतदान करतील. त्यासाठी 55 लाख EVM machine मतदानासाठी सज्ज असल्याचंही कुमार यांनी सांगितलं.